तर मित्रांनो, तुमच्याकडे जे इंडियन पोस्टल पेमेंट बँकेचे जे जुने नंबर आहे त्यावरून तुम्ही कॉल केला तर कॉल लागत नाही किंवा बॅलन्सची माहिती मिळत नाही. तर ते बॅलन्स कसं चेक करायचं हे मी तुम्हाला आता लाईव्ह प्रूफ करून दाखवणार आहे व त्यानंतर शेवटी मी हे दोन नंबर तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ लक्ष देऊन पूर्ण बघा. तर बघा, या नंबरवर आपल्याला मेसेज करायचा आहे आणि हे नंबर कोणते आहे हे मी तुम्हाला शेवटी सांगणार आहेच. तर यावर मेसेज करून तुम्हाला मी दाखवणार आहे. तर बघा, यावर आता आपल्याला मेसेजवर क्लिक करून यावर तुम्हाला BAL असा मेसेज टाईप करायचा आहे आणि तुमचा जो नंबर तुमच्या इंडियन पोस्टल पेमेंट बँकमध्ये रजिस्टर असेल त्याच नंबरवरून तुम्हाला हा मेसेज सेंड करायचा आहे. BAL असं मेसेज टाईप करायचं आहे, त्या नंबरवरून सेंड करायचं आहे. सेंड केल्यानंतर आपल्याला लगेच इंडियन पोस्टल पेमेंट बँकेकडून आपल्याला बॅलन्स इन्क्वायरीचा मेसेज येणार आहे, म्हणजे रिप्लाय येणार आहे. तर बघा, आपल्याला रिप्लाय आलेला आहे इंडियन पोस्टल पेमेंट बँकेचा, your balance is दाखवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, त्यातला पहिला नंबर आहे 7669034700 आणि त्यानंतर हा दुसरा नंबर आहे 9910228664. तर हे आहे इंडियन पोस्टल पेमेंट बँकेचे बॅलन्स चेक करायचे नवीन नंबर. तर लक्षात घ्या, या नंबरवरून कॉल लागत नाही, यावर तुम्हाला BAL असा मेसेज सेंड करायचा आहे.